रामचंद्रांनी पाठवले. त्यांच्या वैद्यांनी सांगितले फक्त तुम्हीच उपचार करू शकता. म्हणले पण पेशंट बघितल्याशिवाय काय काय मात्रा द्याव्या लागतील कसं सांगायचं? असं म्हणले. बसा म्हणले तुम्ही. बसल्या, अख्खा दवाखानाच उचलून घेतला औषधासकट हनुमंतानी आणि एका मिनिटात आणून हे घ्या प्रभू रामचंद्र, तिथं बेशुद्ध पडलेले. त्यांनी तपासलं, लक्ष्मणाला म्हणले ह्याला शक्ती लागलेली आहे आणि संजीवनी विद्येचा संजीवनीचा रस दिल्याशिवाय वनस्पतीचा ह्याची मूर्छा जाणार नाही आणि तेही सूर्योदयाच्या उद्याच्या सूर्योदयापूर्वी ते चित्रकूटवरून आणायला पाहिजे. आता हे चालले लंकेच्या बॉर्डरवर युद्ध. चित्रकूट आलं नागपुराच्या तिकडं कुठं आणि तिथं ती वनस्पती काय करायचं? पुन्हा हनुमंताकडं बघितलं, संजीवनी घेऊन ये. आता अंधार पडायची वेळ झालेली, केलं उड्डाण, गेले एक द्रोणागिरी पर्वत. तर म्हणले काय करायचं आता, पण यातली संजीवनी वनस्पती कुठलीही माहीत नाही. अख्खा द्रोणागिरीच उचलून घेतला, निघाले. अयोध्येवरून यावं लागतं द्रोणागिरी घेऊन दक्षिणेकडे जाताना. नंदीग्राममध्ये भरत गादीवरती पादुका ठेवून राज्य करत होता, डोळ्यात तेल घालून. आणि त्याला रात्री दिसलं की आपल्यातलं काहीतरी चमचमतं मौल्यवान कोणतरी घेऊन चालले. मग संरक्षण करणं माझी जबाबदारी आहे. मग एक बाण काढला भरतानं आणि असा सोडला, हनुमंताला लागला. हनुमंताची मूर्ती कुठल्याही गावातली बघा, द्रोणागिरी पर्वत घेतलेली असेल तर एक पाय असा अर्धा उचललेला असतो. याचं कारण भरताचा बाण त्या उजव्या पायाच्या गुडघ्यावर लागला होता. कारण कसाबला जिवंत पकडला तरच माहिती मिळण्याची शक्यता असते, म्हणून त्याला मारायचं नव्हतं. कोण आहे आणि कशासाठी घेऊन चाललाय कळलं पाहिजे आपल्याला. आणि पडले की मारुतीराय मूर्छित होऊन खाली पडले द्रोणागिरीसह. आता काय करायचं? हे जवळ गेले तर हनुमंत सच्चा भक्त प्रभू रामचंद्रांचा, त्यांना आपलं त्या अर्धमूर्छित अवस्थेमध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम मंत्र चालू. भरताच्या लक्षात आलं की आपल्याच भावाचा भक्त दिसतो आहे, मग हा काय काय घेऊन चाललाय आणि कशाला? तरी अर्धशुद्धीवर मारुतीराया होतेच, नाव घेत होते. मग भरतानं डोळे मिटले, कमंडलू होता शेजारी, पाणी जरा हातावर घेतलं, डोळे बंद केले आणि भरत म्हणला, हे भगवंता, मी जर सच्चा प्रभू रामचंद्राचा सेवक असेन तर हा कोण प्राणी तो शुद्धीवर येईल.